पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं 31 डिसेंबर ते 10 जानेवारी 2024 पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन 65 फक्त 100 रुपये आणि चिकन थाळी फक्त 100 रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग, नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता: पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क: 77009099999.
वा, हा, शाबास. हालात के कदमों पर सिकंदर कभी झुका नहीं कर. खासदार, शानदार खासदार सन्मान्य धनंजय मुन्ना साहेब महाडिक यांच्या 52व्या वाढदिवसाच्या निमित्तानं भारत देशातलं नंबर 1 मैदान पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूर सिकंदर शेख. चालू वर्षीचा 10 नोव्हेंबर 2003 ची गदा खांद्यावरती घेतली. महाबली सतपाल आज आखाड्यामध्ये उभा लोकनेते. जिथं बालारपी शेखची 1 नंबरला कुस्ती होती, तिथं खासदार साहेबांची बेळगावला नंबर 2 ला कुस्ती होती. ज्या वेळेला 10,000ला एकर जमीन चालत होती, त्यावेळेला 50,000 रुपयाला खासदार साहेब लढले होते. करा की खासदार साहेबांच्यासाठी टाळ्या. हा. आणि पंच म्हणून खासदार साहेबांना महाडिक यांच्या स्मरणार्थ आणि राज्यसभेचे वजनदार खासदार, दिलदार खासदार, शानदार खासदार सन्मान्य धनंजय मुन्ना साहेब महाडिक यांच्या 52व्या वाढदिवसाच्या निमित्तानं भारत देशातलं नंबर 1 मैदान पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूर जिल्हा कुस्तीचा आगार आणि सोलापूर चेअरमन, महाराष्ट्रातील सर्वात तरुण चेअरमन. नंबर 1 ला कुस्ती सुरुवात झाली. 5 लाख रुपये इनामाची पैलवान सिकंदर शेख. चालू वर्षीचा 10 नोव्हेंबर 2003 ची गदा खांद्यावरती घेतली. तो मोहोळचा एक हमालाचा पोरगा सिकंदर शेख. टाळ्या करा की त्याच्यासाठी. आणि समोर पैलवान प्रदीप सिंग जिरकपूर, चंदीगड.
2000 किलोमीटरवरून आलाय भारताचा पैलवान. दक्षिण भारत विरुद्ध उत्तर भारत असा मुकाबला पूर्वी काही वेळा बघितला. कर्नाटकामध्ये करतार सिंग आणि बालारफी शेख. 11 जानेवारी 1977 ला हरिचंद्र बिराजदार, महाबली सतपाल. आज आखाड्यामध्ये उभा लोकनेते, जिथं बालारफी शेखची 1 नंबरला कुस्ती होती, तिथं खासदार साहेबांची बेळगावला नंबर 2 ला कुस्ती होती. ज्या वेळेला 10,000ला एकर जमीन चालत होती, त्यावेळेला 50,000 रुपयाला खासदार साहेब लढले होते. करा की खासदार साहेबांच्यासाठी टाळ्या. हा, आणि पंच म्हणून खासदार साहेबांना कुस्तीत मार्गदर्शक म्हणून जे लाभले ते अफसर शेख पैलवान मोहम्मद हनीफ, भारत देशाचे पहिले हिंद केसरी श्रीपती अण्णा खचनाळे. 3 जुलै 1959 भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या शुभास्ते मानाची गदा घेतली शाहूपुरी तालमीनं. त्या शाहूपुरी तालमीचे एकेकाळचे नावे गेले पैलवान महान मल्ल, एकेकाळचे आपल्या गटामध्ये हिंद केसरी, ऑल इंडिया चॅम्पियन खासदार धनंजय उर्फ मुन्ना साहेब महाडिक. आजही कसं चाललंय वाघासारखं. हा, वाघ कधी हरा खात नाही. हा, काय रुबाब आहे, रोजच सपाटी चालू आहे हो. किती दगड घासल्या, बरोबर आहे का साहेब? हा, करा की टाळ्या. सपाटी बी आहे, थंडाई बी आहे. हा, थंडाईचा वास सुद्धा नाही काय काय जण. दम बिर्याणी काय माहित नाही. अहो, खुराकाला खर्च किती येतो चेअरमन साहेबाला माहिती आहे. हा, 650 रुपये किलो मटण झालंय. काय शिट्या मारताय? बदाम झाले 750 रुपये किलो, काजू झाले 850 रुपये किलो. आणि सिकंदर शेखनं भात्यातलं प्रमुख अस्त्र काढलेला.
शाबास, टाळ्या टाळ्या टाळ्या. वा,
शाबास. हा, अहो कुस्ती सुरू झाली आणि खासदार साहेबांच्या भाया मागे गेल्या.
एक ऐतिहासिक कुस्ती आणि ऐतिहासिक मैदान.
अंगात करंट आहे, करंट. 52 वर्ष वय झाले कृष्णराजी महाडिक साहेब.
5,000,
कॉमेंट्रीसाठी अमरेंद्र महाडिक यांच्यातर्फे 5,000.
5,000 रुपये कॉमेंट्रीला धन्यवाद. उत्कृष्ट कॉमेंट्री चालले म्हणून 5,000 रुपयाचं बक्षीस. आणि आपलं अस्त्र काढा लागला सिकंदर.
ओ
एक चाक जे मास्टर की आहे, संपूर्ण झोळे पेटंट डाव आहे.
शाबास.
भाई, ओ शरीफ भाई, आशिर भाई, अहो पंच कसे असतात त्यांच्यावरून शिका जरा.
विश्व हा,
कसे आहेत पंच, कसे हल्ले कुस्तीच्या बरोबर.
अवघाची रंग एक झाला रंगी.
हा,
78 वय अफसर पैलवानांचं, 80 झाला आता 80.
80 आणि कुस्तीच्या बरोबर स्पीड न बाहेर गेले, नाहीतर तुम्ही बी पंच काम बघताय, कुस्ती बाहेर घेतील तुम्ही मध्ये.
शाबास.
काटा कुस्ती घेतलेली आहे. एक अस्सल हिरे मानाचे तुरे लढा लागले.
हो, काय यमी साहेब, सिकंदर 5 मिनिटाच्या वर जाऊ देत नाही हो. आणि
वा, कसे टाळ्यामध्ये टाळ्या आता.
वाहेगुरु. हा महामुका.
एकच्या गोणी सिकंदर शेख, एकच्या केली मास्टरजी, एकच्या गोणी सिकंदर शेख विजय झाला आणि भीमा केसरीचा मानकरी झाला सिकंदर शेख. बस. सागर ज्वेलर्सचे मालक.